तो बघ पापलेट आहे बघ तिथं. इकडे पुन्हा एकदा भाव केला. हे बघा पापलेट बघा किती आले, तीन चार पाच.
पापलेट.
त्याच्यात उभा करा.
जा भाव टाकून आता हे मित्रांनो छोटे आहे थोडी मोठी जिताडे तर शंभर टक्के बघा.
ही मामा तिकडे मच्छी गेली.
नक्की बघा हे काय पाल पापलेट आले.
मच्छी
आलाय का? आला आला आलाय कटले. जिताडा पण आलाय कडा समोर बघू शकता जिताडा बऱ्यापैकी साईज. पुढच्या पिढीला ही शेती जमेल की नाही?
मला तरी वाटत नाही, कारण आताच्या सुनबाई पण काम करत नाही आणि आता तरुण पोरा पण काम करत नाही.
हा
आम्ही जी.
हे रिअल फॅक्ट. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आलेलो ते म्हणजे भावक्याच्या शेतावर. शेतातली मच्छी तर तुम्हाला माहिती असेल, तर आपली गेल्या वर्षी ज्या शेतातली व्हिडिओ खूप चाललेली त्या शेतात आलेलो आहे. आज मच्छीचा धुडगूस होणार आहे. गेल्या वर्षी भरपूर जिताडी भेटली, यंदा पण बघूया, भेटतात भरपूर भेटतील. तर शेतातली मच्छी तुम्हाला माहिती असेल तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि सोबत बघा आपल्या आज मुंबईचे खास पाहुणे आलेले आहेत, भाऊ आलेले आहेत. तर भाऊ काय तुम्हाला वाटतंय शेतातली मच्छी आता तुम्हाला फर्स्ट टाइम अनुभव असेल तर कसं काय आता काय मच्छी पकडायला सुरुवात नाही केली ते बघा भावक्याला आलेला पहिला जिताडा. तर बघू आपण
ए
पहिला भाऊंचा इंटरव्ह्यू घेऊ थोडा. तर भाऊ कसं वाटतंय?
आम्ही पण पहिल्यांदाच आलो इथे, बघू आता कसं आहे. नेहमी आम्ही युट्यूब वरती तुझ्या बघत आलोय, आता लाईव्ह बघतोय आम्ही. आमचा पण पहिलाच एक्सपिरियन्स आहे बघण्याचा.
आणि कसं मच्छी पकडायचं इथे. माझा मुलगा उडी मारलेला आहे आतमध्ये, किती मच्छी पकडलेला आहे ते आता बघतोय.
तो छोटासा.
तर इकडे मच्छी पकडायची सुरुवात केली तर बघूया आता काय भेटते ते. जिताडा तर आलेला आहे भावक्याला, बघू. गेल्या वर्षी त्या आपल्याला डबक्यात खूप भेटलेली मच्छी. तिकडे बाकी चाले आहेत, ह्या चालीने आता झोलायचा आहे. हा बघा समोर सुरुवात केलेली आहे. औदुंबर आहे तिकडे, छोटा आपला बारका आहे कर
आहे हाय कर.
इकडे भावक्या. तो बघा एक जिताडा आलाय भावक्याला. चला आता मी पण उतरतोय. तर मित्रांनो आता आपला हा चाल झोलून झाली. आता मेन म्हणजे ह्याच्या डबका बस झोलायला चाललोय. डबका म्हणजे प्रत्येकाच्या शेतात छोटासा डबका असतो, तो आता बघायला चाललोय. त्याच्यात काय आहे तर भावक्या पुढे चाललाय. हे बघा कापणी पण सुरू आहे आणि सकाळची वेळ आहे. तर बघूया या डबक्यात आपल्याला खूप मच्छी बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भावक्या काढते हिटा झाप काढतोय, तर काढून झाला की सुरुवात करू. समोर बघू शकता छोटासा डबका आहे. आता सुरुवात करते भावक्या अख्खा काढायला. तर अख्ख्यात बघू किती येते ते. जिताडे तर शंभर टक्के बघा नक्की बघा.
ही मामा तिकडे मच्छी गेली.
हे काय पाल पापलेट आले
मच्छी लाल पापलेट तिकडे पण गेला.
इकडे काय आलं कटले
भेटले.
का आला पापलेट, दुसरा एक पापलेट.
आली बोला.
ही आज वेगळी मच्छी बघायला भेटते आपल्याला.
पप्पा, लाल पापलेट आला.
का आला जिताडा. इकडे भावक्याला पुन्हा एकदा जिताडा.
हो हो ड्रेस मोजू
मग अशी तीन टाकली, आता एक होता
ते गावठी फ्री
त्यानंतर
घेऊन
टाकतो.
गावठी आहे.
गावठी
ती ती बघ तिकडे एक आहे.
लोड बोंबला ना वेड्या
दुसरा एक पापलेट तो गेला बघ.
तो उरला
काय पकड नको, काय करतो?
का आला जिताडा, पुन्हा एकदा जिताडा.
इकडे
चांगला पीस आहे. या छोट्याशा डबक्यात मित्रांनो मच्छी बघा किती भेटते.
पप्पाला पण बोलवा.
असं हे कर ना, घाल ना.
वरच हो
ओके इकडे ये ओके इकडे ये.
हा, टाक बाजू.
असला कधी
माझा पाय धरतील आणि मच्छी बोलतील.
पुन्हा एकदा जिताडा, रायगडचा टायगर जिताडा.
मी याला बघितले बोल माहिती आहे.
तो बघ पापलेट आहे बघ तिथं. इकडे एक पुन्हा एकदा भाव केला. ही बघा पापलेट बघा किती आले, तीन चार पाच चार आले.
पापलेट काका,
कडा कडक वेगळीच मच्छी आज बघायला भेटते. ही बिना खाद्याची मच्छी आहे, म्हणजे जी सोडवलेली आपण, पण बिना खाद्याची मच्छी आहे. जेव्हा सोडताना एवढीसे पीस होते, तर आता बघा किती झालेत मोठे.
ते इकडे टाक आपल्या ह्याच्यामध्ये.
कडक साईज बघा पापलेटाची मित्रांनो, काय चांगल्या साईजचे.
दे मामा, मी पकडणार आहे.
ये पकड
अजून एक आहे. पापलेट जास्त आहेत, जिताडी कमी आहेत.
अरे काय नाही
गेला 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 गेला.
गेलाय.
बाबू काय वाटतंय मच्छी? बाबू खास mumbai वरून आलाय.
पकडायचे त्याची एक खेप त्याला पकडायचीच आहे.
<laughs>
इथे इथे लाव,
आज mumbai वरनं एक छोटा मुलगाला आम्ही पाठवलेला आहे मच्छी पकडायला.
असं लावून ठेव.
त्याला लय हाऊस आहे मच्छी पकडायची.
हा आम्हाला ट्रेनिंग देणार आहे तो. ए
तो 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 आणि तो
अजून एक आला बघ, गेला. अजून एक आला बघा.
हा हा आला आला.
कडक.
त्याच्यावर उभा ना करा, त्याच्यावर पाणी जाईल.
जा भावक्या टाकून ये जा. आता हे मित्रांनो छोटे आहे थोडी मच्छी, तर आपण तलाट टाकून येणार आहोत. तर भावक्या चाललाय, आपण इकडे सुरुवात करणार आहोत पुन्हा. भावक्या आज पापलेटच बघायला भेटतात, काय सांगू शकशील? जिताडा काय सोडलाच नाही काय?
जिताडी सोडली रे ती काय पा- पूर झाला त्यात सर्व गेली जिताडी.
पुरा मुलं मित्रांनो गेलेले आहेत, तरी काय सांगू शकत नाही, इकडे भेटेल पुढे. पापलेट जास्त आहे आज.
जिताडा भेटलाय ना जिताडा. तो तो भाऊ तो बघ पापलेट, तो बघ
ते बघ श्रेयस, ते बघ तिथे आहे, ते बघ लपलंय.
तो बघ
उडी मारून पकड.
इकडे का बापरे.
पापलेट आहे. भावक्याला पुन्हा एकदा जिताडा आलाय. जिताडाची कमी आहे आणि बारीक पण आहे. गेल्या वर्षी जी मोठी बघायला भेटली त्याच्यामध्ये तसा एक पण आधी भेटलाय ना.
मी लावतोय, तू जाल टाक तिकडे.
तर मित्रांनो तिकडे पाठी बघू शकता. तर मच्छी पकडायची सुरुवात म्हणजे चांगली भेटली आपल्याला मच्छी. पापलेट फक्त जिताडा कमी बघायला भेटला, पण ठीक आहे. तुम्ही जिताडा पाहत असाल, पण आता नवीन एक नवीन मच्छी. तर इकडे पण मच्छी पकडायची आपल्याला. त्या अगोदर इकडे माणसं आहेत, बाबांना विचारूया. तर बाबांना विचारूया, इथे एकटेच दिसतात कापताना. बाबा माणसं वगैरे भेटतात का नाही?
माणसात नाही मिळत.
तर काय वाटतंय पुढच्या पिढीला ही शेती जमेल की नाही?
मला तरी वाटत नाही, कारण आताच्या सुनबाई पण काम करत नाही आणि आता तरुण पोरा पण काम करत नाही.
हा,
आम्ही जी म्हातारी माणसं आहेत तेवढीच खपतोय.
हे रिअल फॅक्ट आहे. हा,
कमी जमीन असो सुद्धा करता येत नाही
हे पहिले लोक खूप करायचे, म्हणजे भरपूर.
खूप. आता संपूर्ण जमीन जेवढी आहे तेवढी सगळी लोक करते, एक गुंठा पण फुकट नसं घालत.
हा नसेल. हा,
आता बरीचशी जमीन ओसाड गेलेली आहे आणि कोण करायला तयार नाही.
तेव्हा कोट तेव्हा कोठारी भरायच्या भातात,
कोठारे म्हणजे रायगड जिल्हा म्हणजे भाताचे कोठार.
कोठारी. आणि या मच्छीबद्दल काय बाबा सांगणार?
मच्छी याच्यामध्ये मिळतो,
तर यंदा कमी वाटतंय, गेल्या वर्षी भरपूर होती.
कमी होत. गेल्या वर्षी भरपूर होती, यंदा कमी आहे,
बाबा माणसांच्या मजुरीमुळे पण आपल्याला शेती करता येत नाही, कारण असं पण नाही की भेटला तर भेटला.
करता येत नाही.
आता निसर्ग पण आपल्या हातात राहिलाय नाही.
हा तर नाही.
पहिले लोक असं बोलायचे. तर काय वाटतंय तुम्हाला?
आता वाटतंय की हल्ली बघायला गेलं तर शेती नको अशी वाटते, पण शेती करायची का नाही? शेती नाही करायची तर खाणार काय?
खाणार काय, बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे शेती करावी लागते.
आणि हालचाल पण होते शरीराची,
हालचाल पण होतो, व्यायाम होतं आणि एक समाधान असतं. थोडा पीक कमी पडलं, वास्तविक शेतीमध्ये काय भागत नाही, आणि भागत नसताना सुद्धा आम्ही शेती करतोय.
बरोबर आहे.
आणि शेती का तर एक बघायला गेलं तर आपल्याला जेवढा पिकू ते लोकांना सुद्धा धान्य मिळेल ना, आणि त्यासाठी शेती करतोय.
नाही भेट, बरोबर करतोय. तर बाबा धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल.
हां.
तला झोलून झाला, म्हणजे तला म्हणजे डबका. आणि इकडे आता भावक्याने चाल झोलायची सुरुवात केली. तर बघूया, चल पुढच्या ह्याच्यात चल.
हा.
हो, जिता इताडा कमी दिसतंय, सोडून पन्नास सोडून सुद्धा भेटलीत नाही.
काय आला? कटला कटला कटले पण पाच ते सहा किलो सोडलेले बारीक, तर ते पण कमी भेटले. काय समजत नाही काय झालं आहे ते मच्छी. हे बघा कटले. तर बघूया इकडे एक पुढे झोलायचं आहे, ते झोलून नंतर मग जाऊ आपण, काय भेटते ते बघू. भावक्या यंदा दमला, गेल्या वर्षी दमला नव्हता, किती आपण झोलला तरी पण दमला नव्हता, कारण मच्छीच तेवढी होती. हे मित्रांनो अख्ख्याच्या साहाय्याने आपण युनिक पद्धतीने मच्छी पकडतो. तर बघा समोर काय चिमणा आलाय, चिमणा शेवटचा राहिलाय, शेवटची चाल बोलतोय. तर बघूया याच्यात काय येते आपल्याला. आलाय का? आला आला, आहे आहे कटले, जिताडा पण आलाय कडक. एके ज्याच्यात बघा कटले पाच सहा आलेत आणि जिताडा आला एक. कोडा कुऱ्हाडून तोडा नाही का दुसरा झोला इकडं आले भावक्या. ओके इकडं काय उडलं का आलाय? कटले झालेत मित्रांनो. ते बघा खऊल उडलं. घे घे ती
हे गावठी आहे ना?
गावठी आहे.
आज उचलून गेला.
अजून एक मित्रांनो जिताडा, साईज बारीक राहिले, काय समजत नाही, खायला नाही भेटलाय का काय नाही भेटलाय. कुष्ठरोग झालाय त्यांना जिताड्यानं. हा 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 काटा लागला चिमणीचा. जिताडा आलाय आणखीन एक. हा बघा समोर बघू शकता जिताडा, बऱ्यापैकी साईजचा. तर मित्रांनो फायनली मच्छी पकडून झालेली आहे. तर कमी भेटली पण बऱ्यापैकी आज आपल्याला जास्त पापलेट बघायला भेटले. याच्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये अशा जिताडी जास्त बघायला भेटली, जिताडी आणि शिपणीस वगैरे, पण आता जास्त पापलेट बघायला भेटले. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.